श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मी शुभांगी पोळ खरोखर तुमचे मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन नक्कीच दर्शन देऊन जात असतात. प्रत्येकाला असे वाटत असते की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी उभे असतात आणि नेमके स्वामी म्हणतात की जसे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तसेच प्रत्येक भक्तांच्या स्वामी पाठीशीही नेहमीच असतात. जीवन जगत असताना कोणत्याही देवाची भक्ती करणे हे मात्र खूप गरजेचे आहे. कारण तुम्हीच विचार करा, कधीही कोणतेही कर्म केलेले कधीच वाया जात नसते. मग देवाची भक्ती केलेली कशी काय वाया जाईल? त्यामुळे कोणत्याही देवाची भक्ती फक्त तुमचा त्या देवावर विश्वास असला पाहिजे. विश्वासाने केलेली भक्ती कधीसुद्धा वाया जात नसते. आणि अशाच एका स्वामी भक्त ताईंचा आज आपण अनुभव शेअर करणार आहोत. आणि त्या ताई या पनवेलमध्ये राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये त्या स्वामींनी कोणकोणते अनुभव त्यांना दिलेले आहेत, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. आणि आत्ता जो हनुमान जयंती झाली त्यावेळेस त्यांना आलेला खूप सुंदर असा अनुभव होता. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा.
मला फक्त दोन दिवसाचा अनुभव म्हणजे परवा दिवसाना आजचा अनुभव भारी आहे.
हम्म.
दोन दिवसाचा अनुभव चांगला आहे हो, रात्रीचा पण आणि आजचा काल परवा दिवसाचा पण.
दोन दिवस झाला अनुभव चालू आहे.
चालू आहे.
बापरे, कसला अनुभव आहे असला?
तरी तुम्ही सांगा, समर्थांचा कुठला असा अनुभव असेल का रात्री मला झालेला असेल?
हम्म.
आजचा अनुभव म्हणजे आजचा काय आहे आज?
<laughs> आज बजरंग बली
हा
जन्मोत्सव आहे ना आज.
अहो जन्मोत्सव आहे. मला रात्रीचा अनुभव कितीपर्यंत असेल तो, दोन तीनच्या दरम्यान किंवा एक दोनच्या काहीतरी असेल.
हां.
पण असा तलाव पूर्ण भरलेला.
हां.
तिथं मी, माझी सासू आणि माझी जाऊ होती.
हां.
दुसरे कोण होते ते नाही मला ओळखल्या. पण कपडे धुत होते आमच्या आई. आईने कपडे धुले आणि डगर पाण्यात असताना ती टाकली. तर मी पाण्यात गेलो तर ती मला घसाभर पाणी माझ्या. नंतर मग मी पाणी ते झाला तल्यातून निघालो आणि मी गेलो म डायरेक्ट मंदिरात.
अरे वाह! हां.
तर तिथं हनुमंताचा मला म्हणजे हे झाला आणि कुंड स्वप्नामध्ये म्हणजे मठ आला, मठ तो एक प्रकारे पूर्ण पाण्याने भरलेला होता. पूर्ण पाण्याचं म्हणजे पाणी वरती येत होता आणि तो पाणी खदूल होता.
हं.
तर मी काय केलं, तो पाणी पूर्ण काढला आणि आतमध्ये गेलो तर मला सगळे म्हणजे देव म्हणजे देवच दिसले. म्हणजे एखादं हा स्वामी समर्थांचाच आहे ना तो
अरे वाह! हो, हो, हो.
मठ बोलला स्वामी समर्थांचं पूर्ण पाण्याने भरून पूर्ण हे केलं. तर मी पूर्ण खाली करून आतमध्ये गेलो तर देवच सगळे मला दिसले.
अरे बापरे!
म्हणजे असे या पण ते आठवण नाही कुठले कुठले देव होते ते, पण मला तो मठ पूर्ण आठवतो.
हं.
पाणी पूर्ण भरून चाललेला, उलटून चाललेला आणि मंदिरातच तो होता.
हां, हां. आणि पाणी उलटून चाललेलं खूप छान अ, म्हणजे स्वप्न पण छान असतं ना, प्रचिती खूप सुंदर येते त्याची. असं स्वप्नात आलं ना की मग
समर्थांचा होता. आणि मी तुम्हाला बघ त्यावेळेस सांगायला विसरले का ज्या वेळेस मला समर्थांचे उद्यापन होते ना त्यावेळेस माझी आई वारली ना, माझ्या आईच्या आईच्यामध्ये समर्थ आले होते मला दर्शन द्यायला.
हं. हां. अरे बापरे! कसं काय? म्हणजे कसं तुम्हाला समजलं?
कारण आई आली होती ना स्वप्नात त्या दिवसा लास्टचा माझा जे जेवढे मला अनुभव आले दर गुरुवारचे रात्रीच्या स्वप्न पडायचे ते तेवढ्या लास्टला माझी आई आली होती, तेव्हा मी पटकन उठले.
हां, हां, हां. आणि अजून काय काय अनुभव आले?
आता या दोन दिवसात म्हणजे मला अनुभव नव्हते येत ना, मी तुम्हाला जसं फोन केला तसं समर्थांना बोलले का आता किती म्हणजे किती महिना अनुभव येत येतच नव्हते, मी टेन्शनमध्ये होते.
हां, हां.
आता मी अशी दिवाबत्ती करते ना समर्थांची का मी टेन्शनच समोर घेत नाही.
हां, हां. मग दिव्यामध्ये काय बनत असेल की फूल वगैरे चंद्र?
हा बनते फुल, पण मी फोटो नाही काढत त्याचा.
हां, हां. नाही फोटो नाही काढला तरी चालेल ताई. पण अ, जेव्हा दिव्या मध्ये हे बनायला सुरुवात होते ना, तर तेव्हा आपली केलेली भक्ती ही स्वीकार होत असते ताई.
हां समर्थाला ना म्हणजे दोन मी ज्या वेळेला तुम्हाला फोन केला ना त्याच्या आधी मला अनुभव म्हणजे मी टेन्शनमध्ये असायचं ना, मग देवाला बी दिवाबत्ती नसेल होत.
हां, आपण हं.
पण आता दोन दिवस झाले म्हणजे परवा दिवशी मला स्वप्न पडला, म्हणजे कसं म्हणजे मी माझ्याच घरात किंवा दुसऱ्याच कोणाच्या तरी घरात असेल, पण मी असं वरून दुसऱ्या रस्त्यातून येत होतो.
हां.
म्हणजे आता आपल्याला जिना आहे, जिन्यातून नव्हतो येत, मी खालून उतरत होतो. पण नंतर मी विचार केला स्वप्नात कमी पडेल इथून पडेल, तर मला सरळ रस्ता दाखवला, मी सरळ रस्त्यातून आलो.
हं. हां, हां, हां.
आणि दुसऱ्यांदा कालचा स्वप्न मला असं झाला, म्हणजे माझे इथे श्रद्धा आणि मी जे सांगितलेलं समर्थांच्या मठात तेवढं पूर्ण केलं ना. आजचा माझा शनिवार अकरा पूर्ण झाला, तसा झाल्याच पूर्ण, पण ते मी फिरायला गेलो होते तेव्हा एक पूर्ण केलं, पण तिथल्यापेक्षा आपल्या घरीच पूर्ण झाला पाहिजेत ना.
हं. हां, हां, हां.
तर आजचा शनिवार माझा पूर्ण झाला अकरावा, अकरा गुरुवार झाले, अकरा शनिवार झाले, परत पाच शनिवार गाईला मला धान्य द्यायला लागले ते घातले, परत मग मला ओटी भरायला लागली ती केली, सगळं सगळं पूर्ण केलं मी समर्थांचा.
हं.
म्हणून मला आज असं आजचा स्वप्न होता.
आज तर आजचा दिवस किती छान आहे हो ताई. आजचा दिवस
आणि आज मला बघा ना हनुमंताचं दर्शन सुद्धा भेटलं मला.
हो ना आणि तुम्ही म्हटला ना आज तुमचं शनिवारचं व्रत पण पूर्ण झालं. किती छान आजचा दिवस आहे.
हां,
बजरंगबलीचा जन्मोत्सव आहे आज.
पण उठले की तिला माहिती का सातला उठली मी. तरी दिवाबत्ती लादी वगैरे सगळं साफसफाई करून दिवाबत्ती देव बिव धुवून केली.
<laughs> हां, हां, हां.
आणि दोघं पण बरोबरच पुस्तकं वाचायला बसलेले, ते मी देवासमोर बसलेलो आणि ते नंतर आंघोळ केली, मग त्यांना पण टाईम होण्यापेक्षा काही माझ्या मागं बसून म्हणजे इकडं केले त्या दिवाबत्ती, दोघाही समोरच केली. ते त्यांचं ते करतात, माझे मी करते, म्हणजे पुस्तकं रोज नित्य नियमानं आम्ही वाचतो
हां, हां. हां, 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 हां.
असं.
नाही, खूप सुंदर अनुभव आला. बरं झालं तुम्हाला अ, खूप दिवस झाला अनुभव येत नव्हते ना.
जेव्हा तुम्हाला शेअर केलं आणि मीच विचारात पडलो का का मला अनुभव येत नाही आता, आता काय परवा दिवसपासून म्हणजे यायला लागलं.
<laughs> नाही बरं झालं भगवंताची कृपा झाली. आणि ताई खरोखर एक एक महिन्यामध्ये अनुभव शेअर करणारी लोक आहेत ताई. की
सकाळीच तुम्हाला मी मगाशीच फोन केला होता आणि आज मला या शनिवारी लेट गेलो मी, म्हणजे मला पिंपळाच्या झाडाखाली सांगितले ना पाच अकरा करायला, प्रदक्षिणा सांगितलेल्या नऊ घालायला आणि गुल आणि काले आपले ते काय ते उरीद, नाही नाही काले उरीद ते न्यायला सांगितलेलं, कापूर झाला सांगितलेलं, तर या आज नव्हता कापूर, जेवढे शनिवारी जाळले कापूर, तर मी मग दिवा लावते, दिवा बिवा नव्हता चांगला, पण मी दर शनिवारी दिवाला म्हणजे जायचं लावायला.
हां. काळे तीळ. हां. हं. हां.
ते लावलं मी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ते केलं
हं. बरं झालं. तर तो पण उपाय संपला का?
सगळं. म्हणजे पण आमचे सांगू मठामध्ये कसं म्हणजे मी आता त्यांच्याकडे कधी बघणार ना, मला जे करायचं आहे ते करणार, कारण ते काय म्हणतात अकरा गुरुवार करू नका,
का?
ते म्हणतात अकरा गुरुवार नका करू, रोज पोथी वाचा, हे करा ते करा. मग ते मी दोन तीन जणांना विचारलं तर तिथं बोलते विचारतच नाही, मग आपल्या मनात करायचं ते करायचं म्हणतो. कारण मग सात गुरुवार झाले त्यांना शनिवारीच त्यांनी मला सांगितलं.
हां. आणि तुम्हाला काय काय वाटत नसेल ना ताई, तर आपल्या स्वामींनाच विचारायचं चिठ्ठ्या वगैरे टाकून, स्वामी मी तुमचे गुरुवार करू का नको?
हां
होय आणि नाही मध्ये चिठ्ठी.
नाही सांगतो का ना, म्हणजे मला काहीच माहीत नव्हतं त्याच्यातलं. तर मी मन इथे गेलो होतो ना तर मी बोललेलो त्याच दिवसाला, ज्या दिवसाला मी असेल तर त्याच दिवशी बोललेलो का मी अकरा गुरुवार करेन, पण अकरा गुरुवार कसे करायचे ते माहिती नव्हते.
हं. हां.
तर मी माझी एक मैत्रीण होती कॉलनीमध्ये राहते, तिला फोन केला, अहो बरं मला अकरा गुरुवार करायचे आहेत.
हं.
मला वाटलं की नुसते मांडाचे स्वामींचे आणि पोथी बिथींचं मला काय तेवढा एकवीस आता ते काहीच माहिती नव्हतं.
हं.
मी कधी मंगळवारी त्यांना सांगितलं आणि बुधवारी त्यांनी म्हणा त्यांना मी सांगितलं बरं मला सगळं साहित्य आणा, ते सगळं आणून दिलं साहित्य मला मिस्टरांनी.
हां, हां, हां. अरे वाह!
हा मग तिने सांगितलं मला का माल जप अकरावेला करायला लागल, एकवीस या करायला लागल. तर ठीक आहे बरं करीन, म्हणजे जमेल का एवढा बरं करीन कसं पण, बरं नाही झाले तर देवाकडून माफी मागेन, नंतर परत बसेन मी बरं वाचायला, पण मी करून घेईन हो, दिवसात करून घेईन.
हां, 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 हां.
मी देवाला बोललेलं का मी असं नव्हते बोललं का मी एकदाच करून घेईन, मला माहिती पण नव्हतं पोथी बिथी वाचायची असते ते.
हां.
तर तिने मला सांगितलं तर करेन.
हां.
मग तुम्ही बरं आज सांगितलं, मी फक्त देवाला बोललो मी अकरा गुरुवार उपवास करीन आणि तुमचा म्हणजे या वाट, आणि त्यांनीच मूर्ती पण आणलेली इथून आणलेली मूर्ती आपले.
अरे हं.
मला मी स्वामी समर्थांची मूर्ती पाहिजे होती ना, तर त्यावेळी गाणगा आपले गाणगापूरशी दत्त आणली, गाणगापूरशी नाही, गाणगापूर नाही आपला काय नारायणपूरशी, नारायणपूरशी आणलेली त्यावेळी मला समर्थांची मूर्ती.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे मी ती मूर्ती नेऊन मठामध्ये ब्राह्मणाच्या हस्ते अभिषेक घातला आणि मग ती घरात मी बसवली,
हं, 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 हं.
असं केलं.
नाही, काही लोकांचं तर ताई आपल्या चॅनलवर बघा की अनुभव असतात.
हां
कोणतेच नियम नाहीत, कोणत्याच अटी नाहीत, गुरुवार करतात तरी देखील स्वामी प्रसिद्ध.
तर मी या मी असेच बोललेलो का, कारण काही बोलत ना आमच्या ते नं नंदनी पण केलता ना तिला मुलगा आला, ती पण मठात पनवेलला जायची, पण तिने कधी सांगितलं होतं जेव्हा मी गेलो तेव्हा मी मला ना मी मठात जातो वहिनी बोलते मी मठात जायचं म्हणून बोलतो मी आता अकरा गुरुवार केलं आणि बोलतं गुरुवारी दोघा जण झालं तर उपवास बोलतो आम्ही. तिने सांगितलं मला, हो का बरं, मी तिला विचारलं.
हं, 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 हं.
मग मी कोणाला विचारून काय फक्त एकटाच विचारला, पण माझ्या मनात होते लोक सांगतात अकरा गुरु अकरा म्हणून मी केलं. असं म्हणजे मी देवाला बो या केलं नव्हतं का मी करेनच का काय, पण देवाने करून घेतलं ते माझ्याकडून.
नाही, नाही.
आता माझी
ज्याच्याकडून ज्याच्याकडून जेवढी सेवा करून घ्यायची आहे ना त्याच्याकडून करूनच घेतात.
आता माझी आता माझी इच्छा आहे का आता पुढच्या सप्टेंबरपासून, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला होतात ना पुरे मग, तर मी नऊ करायचं नऊ करणार आहे, नंतर त्याच्या पुढच्या वर्षी सात करणार, म्हणजे तीन वर्ष पूर्ण करणार, जसं पोथीमध्ये आहे तसंच करणार.
हां, हां, हां. हां, हां, हां. म्हणजे तीन वर्ष करायचे असतात का?
नाही ना असे काय ना, पण मी बोलले मी तीन वर्ष पूर्ण करीन हो.
अच्छा, अच्छा. हां, तुम्ही बोलला त्याच्यामुळे तुम्ही करणार.
माझ्या मनात माझ्या मनात मी गेले तर तीन वर्ष मी पूर्ण करेन.
हां, हां, हां. आणि जेवढं उपवास वगैरे करेल तेवढं म्हणजे जास्तच भक्ती वाढत जाणार ना, तेवढाच स्वामींपण विश्वास वाढत जाणार, स्वामी तेवढेच प्रसन्न होत जाणार.
हां माझ्या मनात. तेच ना.
अनुभव देखील तेवढेच जास्त येत राहणार.
तेच. आता उपवास माझा बघा, आमचे एकादशी असते दोघांची, संकष्टी असते, त्यांचा शनिवार असतात, पाय चप्पल पण नाही त्यांचा, आणि माझा सोमवार असते.
हं. हं, हं, नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई.
उपवास असे उपवासच आहेत.
आणि आता कसं आहे की तुम्हाला एकदा अनुभव यायला लागले की आता इथून पुढे बघा सतत अनुभव येत राहणार.
स्वतःच यायचे म्हणजे मी आता या चार पाच महिने टेन्शनमध्ये होतो म्हणून माझा अनुभव दिसून येत नव्हते आणि मी भक्ती जरा कमी केली होती.
हां हां. नाही, टेन्शनमध्ये राहायचंच नाही ताई.
म्हणजे मी
कारण जेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये राहता ना तर अनेक रोगांना आमंत्रण देता.
हा बरोबर आहे.
म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. आपले जे वडील आहेत, आपले गुरु आहेत, आपले माय बाप, बंधू सर्व काही आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी.
अहो माझा अनुभव तुम्हाला ख खोटा सांगत नाही, खरं सांगते. का बरं की काहीतरी सांगतील, पण मला ज्या माझ्या घरी समजा माझ्या माहेरी काय होयाचं असेल ना तर मला अगोदर समजणार ना. मी माझ्या बहिणीला फोन करून सांगणार आज असं असं होणार आहे, काय चांगला हो वाईट हो, माझा एवढा अनुभव भारी.
अरे बापरे!
ती मला बहीण कधी पण बोलते तुला कसं काय एवढं बोलतं कळते. माझ्या आई सुद्धा वार जेव्हा दवाखान्यात होती ना तेव्हा काय होणार होते तेवढं मला तिने सांगितलं आणि मी तिला सगळं सांगितलेलं.
हं.
ती मला जेव्हा भांडणार तेव्हा बोलली का प्रमिलाचा एक एक अनुभव सगळं सगळं खरं झालं.
आणि तुम्हाला हे कसं काय समजत होतं की तुम्हाला अगोदरच सर्व गोष्टी?
आणि काय माहिती मला कसं कळतात तेच मला कळ म्हणजे समर्थ मला दाखवत होतो पहिल्यापासून. जेव्हा म्हणजे मा जेव्हा समर्थांची म्हणजे मी पुस्तक तर वाचतोच, पण त्याच्या माझ्या पुस्तक वाचत ना मी आई होती तेव्हाच वाचत होतो, पण मला माहीत नव्हतं ना मठ वगैरे, पण ते पुस्तक वाचत मी.
हां. अरे मग तुम्हाला खूप दिवसापासून मग स्वामींचे अनुभव यायला लागले.
अनुभव हा, पण स्वामींचा अनुभव आहे तर मग स्वामी कुठे होते तेच माहीत नव्हते ना मला, असा विषय होता ना.
अच्छा अच्छा. मग त्यावेळेस तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करत होता?
मी शंकराचीच करायचे,
महादेवाची, शंकराच्या.
महादेवाचीच करायचो आणि विठ्ठलाची, परत श्रीरामाची करायचो ना. मंदिर आमच्या जुन्या घराचं मंदिर डायरेक्ट आमच्या जवळ आहे ना, घराच्या घराला लागलेलं आहे श्रीरामाचं मंदिर.
हं, हं. हं, हं, हं.
पहिले मी लादी वगैरे सगळं पुसायचो, पण आता इकडं लांब आल्यापासून मी जातच नाही.
हां, हां.
पण माझ्याच नवऱ्याच्या हातची सगळं होते अजून.
हां, हां, हां. नाही होतंय ना मग दोघांपैकी कोणाच्या तरी हातून होतंय ना.
हां, मग ते काय करायचे देव धुवायचे, मग मी लाद्या पुसायचो. ते जर कुठे गेलं का मी देव धुवायचो. तर देव धुवणारच आम्ही दोघं जण.
हं.
आता दुसरा माणूस करतो मालकरे
हां, हां. हां, हां. नाही तुम्ही ती पूर्वीपासूनच भक्ती करत होता ना आणि कसं आहे की कोणत्याही देवाची भक्ती केली ना तरी स्वामींपर्यंत पोहोचतेच.
माणूस. हां,
त्याच्यामुळेच तुम्हाला ते दिव्य ज्ञान म्हणतात ना ते समजायला लागलं होतं.
आणि मला सांगितलेलं होतं स्वामींनी का, मला असं सांगितलेलं होतं का म्हणजे जेव्हा मी इथं मठामध्ये गेले होते ना, शनिवारच होता तेव्हा सांगितलेलं मला हनुमंताच्या मंदिरात जायला.
हं. कोणा मंदिरात?
तर पाच शनि पाच शनी हां पाच शनिवार केले मी ते मंदिरात, हनुमंताच्या मंदिरात जायला सांगितलेलं.
कोणत्या मंदिरात? हां, हां, हां.
ते पण ते पण मी मारुतीच्या मंदिरात पण गेले मी.
मारुतीच्या मंदिरात. हं.
त्यांना ते जी माल आपले ते तीस लवंगांची माल, एक बुंदीचा लाडू, आणि म्हणून ते पण मला रात्री म्हणजे त्यावेळी दाखवलं का तुझी सफलता झाली पूर्ण.
हं. अरे वाह! म्हणजे तुम्हाला स्वप्नात स्वप्न पडलं होतं का?
हां हां रात्री मला दर्शन दिलं ना डायरेक्ट.
हां, हां. नाही ती स्वामींनी तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायला सांगितलं म्हटलं ना तुम्ही, मग ते स्वप्नात सांगितलं ना?
हां हां नाही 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 ते मला समोरच सांगितलेलं होतं, स्वामींच्या मठातच.
ते कसं काय?
मठात गेलो होतो ना मी.
मठात हां, हां. हां, हां. मठातून मठातून सेवा भेटली होती.
मी सांगते काय, ज्या हा त्या ज्या शनिवारी मला एक त्या मैत्रिणीचा आईचा फोन आला होता का तू आमच्यामध्ये म्हणजे त्यांचे औषधांचा आयुर्वेदिकांचे आहे ना, तर त्यांच्या त्यांना भेटायला गेलतो मी.
हं.
त्या मला फोन, त्या मैत्रिणी होत्या माझ्या सासूची, खांदा कॉलनीत, आमच्या इथं खांदा कॉलनी ती तिच्या मैत्रीण होती, तिने फोन करून करून मला कंटाळा आणलेला.
हं. हं, हं.
मला तब्येत पण बरी नव्हती शनिवारी ना, पोराची पण तब्येत बरी नव्हती, तरी त्याला मी नेला चार वाजता डिसेंबरच्या शनिवारी.
हं. हां, हां.
तर न्याला त्याला मी चार वाजता. बरं सर बरं लय फोन करतो, तर गेलो तर तिचा तिने फोनच नाही उचलला, ती कार्यक्रमामध्ये बिझी होती, नाही उचलला.
हं.
तर तिथून मठ जवळ होता, मी म्हणलं चल मठात, तिच्यावर मागं नाही लागत बरं मी, चल जाऊन येऊ. तर मठात गेलो त्याच दिवसाला मला सगळ्या सेवा भेटल्या तिथं.
हां, हां.
त्या दिवसाला इथं इथं कसं आहे माहिती, शनिवारी ते मठामध्ये समर्थ बसतात. ज्यांना प्रगट ज्यांना म्हणजे या झाले ना प्रचिती आली, त्यांनी मंदिर केलं ना, त्यांना ते शनिवारीच बसतात.
हां, हां. हो, हो.
मग शनिवारी त्यांच्याकडे लाईन लागते, जे लोक बघायला येतात ते पुढं पुढं.
हो.
म्हणजे तर मला काय माहीत नव्हतं याच्यातला. मी काय केलं, पहिला नंबर होता त्याच्या दुसऱ्या मग मागं जाऊन बसलो.
हं.
मला काय माहीत नव्हतं, त्यांचं ते त्यांच्या घराचा विषय सगळा चालू होता, त्यांना ते लिंबू वगैरे नारळ वगैरे दिलं होतं.
हं. हं.
तर मला करते नंबर लावले का तू, बरं मी नंबर नाही, मी बसलात म्हणून मी बसले. तर बोलतो काय बघायचं, हो बरं. तर मी सांगितली माझी हकीकत जेवढी झालेली होती तेवढी.
हं, हं.
हां, तेव्हा मला ते त्यावेळी एक या दिली, तुम्हाला व्हॉट्सअप पण करू शकतं. त्यांनी जेवढी भक्ती दिली तेवढी मी मला ते या दिलेले, म्हणजे कुठलं कुठलं काय काय वाचतो, शंकर गीता परत सगळं ते सगळं दिलं होतं त्यावेळी, स्तोत्र बित्र गणपती सगळं दिलं ते, म्हणजे जशी करत गेलो मी.
हां, हां.
तर मधीनच मी आता मधीन म्हणजे मला जास्तीत जास्त टेन्शन येत होतं ना आता कधी फेब्रुवारी जानेवारी महिन्यात, तर मी जास्तीत जास्त वाचत नव्हतं, मग मी टी व्हीला चक्कर होते.
हां, हां.
तर आता कालपासून आता मी तुम्हाला जिथून फोन करते ना, आजचा किंवा पाचवा आधी असेल माझा, पाचवा सहावा उद्याचा, तर परत आता आधी वाचायला सुरुवात केली समर्थांचे मी.
हं. हां, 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 हां.
फक्त मी शंकर गीता ना वाचत, तो माझ्याकडे पुस्तक नाही, मोबाईल लावतो ते पण नाही लावत, कारण तो पुस्तक हाणायला लागेल.
हं, हं.
एक शंकर गीता सांगितले मला, देवीचा स्तोत्र सांगितले
ते कशासाठी सेवा घेतली का तुम्ही?
मला ते पण. नाही त्यांनी दिली म्हणा काही सेवा कर तुझं टेन्शन जाईल म्हणून. जो टेन्शन होता मी त्यांना जो तुम्हाला सांगितलं तो त्यांना पण सांगितलेला हो मी.
हां, हां. हां, हां, हां. नाही होईल.
तेव्हा मला ती सेवा दिली आणि मी जस जसं झालं होतं ना तसं सांगितलं ना, मग त्यांनी मला शनिवारी या करायला सांगितलेलं ना, आपले कणकाचा दिवा कणकाचा दिवा पाच असं गोल नाग आणि ते पाण्यामध्ये सोडायला सांगितलेलं, लाया आपल्या कालेतीने सोडायला सांगितलेलं सगळं नागाची पूजा करून चार कोपऱ्यातली घाण काढून, तर ते मी तेवढा केला, मी ते पण ते पण केला मी हो, पाण्यामध्ये सोडला मी ते पण.
हां, हां. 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 हां, मग आता तुम्हाला काय टेन्शनमध्ये कमी वाटतं का?
मी टेन्शन आता स्वतः विचार केला, स्वतः टेन्शन घ्यायचं नाही.
अरे वाह! बरं झालं मग. तेच खूप उत्तम आहे.
नाही, खूप सुंदर.
टेन्शन नाही घ्यायचा, काय होईल पुढं ते बघत जायचं आता. कारण स्वामींची इच्छा, आता स्वामींना जसं मला द्यायचं तसंच ते.
हो.
कारण त्यांचा मला एवढा अनुभव आहे ना का त्यांनी मला प्रत्येक गोष्टीतून आता म्हणजे पूर्ण सावरलेली आणि आत्ताच सावरलेली, याच्या अगोदर माहिती नव्हती तिथून सावरत होते ते.
हं.
पण आता त्याच्यामध्ये आहे बघा, निश्चय होई नका का स्वामी करून घेतात ते माहित नव्हतं ना मला.
हो ना, हो ना.
त्याच्यामध्ये जेवढं आहेत ना त्याचं सगळं तसं तसं ते त्याचा म्हणजे अर्थ आता कळायला लागले त्याचे मला
हं, हं, हं.
त्याचे.
हं.
आणि हो अहो तो तुम्ही पाणी सांगितलेलं ना मला, आणि त्याच्यामध्ये मी त्यांना पाणी देतो, त्या दिवसाला पाणीच पेत नसतं. मग मी तो पाणी परत घ्यायचं म्हणजे कोणाला झाकून ठेवायचं ना, परत रात्री उठली जेवायचं.
हं, हं, हं.
त्याच्या अर्थ तिने म्हणजे त्यांच्यावर काहीतरी म्हणजे अशी या केलेली मला असं वाटतं.
हां, हां. नाही, काय जरी असलं ना तर तारक मंत्राच्या तीर्थाच्या समोर काहीच राहत नाही ताई.
काहीतरी नाही, पण स्वामींचं नाव वगैरे घेतात होते
हा, विभूती वगैरे लावायची कपाळाला.
आणि मला पाहिजे ती वस्तू पण आणतात, असं नाही का वस्तू वस्तू कुठल्या आणत नाही, त्याच्यामध्ये मला काहीच कमी नाही.
अरे वा.
आणि या वर्षी आहे ना धंदा पाणी पण व्यवस्थित आमच्या असं मस्त आहे ना का मस्तच आहे.
हा हा हा.
दरवर्षीपेक्षा या वर्षी धंदा पण चांगला आहे.
अरे वा, बरं झालं.
साहित्य वगैरे जास्तीत जास्त येत आता यावर्षी, त्यांना वेळच नाही भेटत म्हणजे जास्त.
हं, हं.
फक्त स्वामींनी मला असं माझा एवढा अनुभव मला जर चांगला देत असेल तर माझी इच्छा आहे का माझ्या परिवाराला घेऊन मी अक्कलकोटला जावं.
नक्कीच नक्कीच स्वामींना अशी प्रार्थनाच करा की माझं मला मनासारखं झाल्यानंतर आम्ही माझा परिवार घेऊन सर्वजण अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येऊ म्हणून.
दुसरे कुठे नेण्यापेक्षा अक्कलकोटलाच न्या ना माझ्या म्हणणं.
हो ना, हो ना. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर निम्म टेन्शन तरी संपून जातं.
मग अक्कलकोटला मला या महिन्याची किंवा पुढच्या महिन्याची एल्डिंगला जायचं आहे, माझी इच्छाच आहे.
हं, हं, हं.
कारण मी आले जाऊन पण माझा परिवार जायचा आहे आणि माझ्या मुलांना पण आहे. अहो असं नाही हो, मुलं म्हणजे पाया वगैरे पडतात देवाचे, पण त्यांना माझ्या छोट्या मुलाला त्याला आवड आहे देवाची,
हां, हां, हां.
त्याला लय आवड आहे. मोठ्याला जरा कमी आहे पण तो नेतो मला मोठ्या गाडीवर, पण छोट्याला माझ्या अजून आवड आहे.
हां, हां, हां.
प्रत्येक तुम्हाला तो अभ्यासान पण तो जर करत असला नुसता तुम्हाला असं म्हणजे तो हात फिरवता सगळी म्हणजे त्याच्याकडे लक्ष देतो. असं काय करतोय, त्याला सवयच झाली ती, म्हणजे कपाळाला हात लावणार तो ना असं पाया पडणार,
हां, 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 हां.
काय पण करताना त्यालाही सवय आहे.
हां, हां.
सगळं आता स्वामींचं काय, आता जेवढी स्वामींची सेवा मी सांगतो, स्वामी जेवढी सेवा आता आज लेट उठून गेले ना, लवकर पण उठवतात पण लवकर मीच आळशीपणा करते सांगते ना, अशी उठायची इच्छा होत ना.
हं, हं, हं.
आता पोरांना सुट्ट्या आहेत बोलल्यावर एकदा पोरं शाळेत कॉलेजला जायला लागले ना आता का मग लवकर, मग मला किती पण जागरण असू दे तरी उठणार मी त्यांना टिफिन देण्यासाठी.
हां, हां, हां.
आता पोरं घरातच आहेत ना आणि ते पण लेटच जातात, त्याच्यामुळे मी लवकर, ते लेट येतात मला लेटच झोपतो पण आम्ही आणि लेट उठतो.
हं. हं, हं. नाही, आता स्वामींच्या कृपेने सर्व व्यवस्थितच होत जाणार ताई.
खरंच असंच होऊ दे व्यवस्थित, तीच माझी इच्छा आहे.
होणार, होणार. मी अनुभव शेअर करते हां.
श्री.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, जीवन जगत असताना काही उतार चढाव हे नक्कीच येत असतात, परंतु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ बरोबर असल्यानंतर कधीही घाबरून जाण्याची गरज नसते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. आणि जर तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला एक अनुभव येतो तेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा अनेक लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा मात्र अजून तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव स्वामी हे नक्कीच देत असतात. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. प्रत्येकाच्या बरोबर स्वामी हे नक्कीच राहिले पाहिजेत. स सर्वांची सर्वांवरच स्वामींची कृपा ही नक्कीच झाली पाहिजे. यासाठी स्वामींचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत जा. धन्यवाद.